मेष राशीच्या जीवनात आज 6 ऑगस्टला एक विलक्षण वळण येणार आहे. स्वामी समर्थांनी इशारा दिला आहे की आज तुमच्या जीवनात एक अशा व्यक्तीचं आगमन होणार आहे जी तुमचा संपूर्ण नशीब, परिस्थिती आणि आयुष्यच बदलवून टाकणार आहे. तुम्ही आजवर ज्या अडचणी, अडथळे, नुकसानं आणि एकटेपण अनुभवत होता त्या साऱ्या गोष्टींचं उत्तर त्या व्यक्तीकडे असणार आहे. तुमच्या आयुष्यात जीही व्यक्ती येणार आहे ती सहज येणार नाही. स्वामींचा संकेत सांगतं की आधी एक गोंधळ, एक गुप्त घटना आणि एक विचित्र स्वप्न तुमच्या मार्गात येणार आहे. हे स्वप्न रात्री झोपेत पाहिलं जाईल. त्यात तुम्ही एका अंधाऱ्या रस्त्यावरून चालताना दिसाल आणि अचानक एका वृद्ध व्यक्तीचा हात तुमच्या खांद्यावर ठेवला जाईल. तीच व्यक्ती जी तुमचं जीवन बदलणार आहे. पण इथे एक रहस्य दडलंय. स्वामी म्हणतात की ही व्यक्ती केवळ बाहेरून तुमची मदत करणार नाही, तर तुमच्या आतल्या खोलीत, तुमच्या अंतर्मनात जे वर्षानुवर्ष बंद आहे त्याला मुक्त करणार आहे. जे दुःख, जे अपराधगंड, जे आत्मग्लानीच्या भिंती तुम्ही स्वतःभोवती उभ्या केल्या आहेत त्या ती व्यक्ती मोडून टाकणार आहे. आज 6 ऑगस्टला जर सकाळी 6:30-34 वाजता तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कपड्यातील व्यक्तीला पाहिलत तर समजा हीच ती वेळ आहे. ही वेळ ओळखा आणि जर ही वेळ चुकली तर पुन्हा ही संधी तुमच्या राशीला तब्बल 7 वर्षांनी येईल. त्यामुळे जागे रहा, डोळस रहा आणि स्वामींचा इशारा लक्षात ठेवा. आज तुम्हाला एक जुना मित्र, शेजारी किंवा अनोळखी पण आपुलकीने बोलणारी व्यक्ती भेटू शकते. तीच ती व्यक्ती असेल का हे जाणण्यासाठी स्वामी सांगतात, त्या व्यक्तीच्या डाव्या हातात जर एखादी चिठ्ठी असेल किंवा गळ्यात एखादा फुलांचा हार असेल तर समजून जा ही व्यक्ती आकस्मिक नसून नियतीने पाठवलेली आहे. पण इथे एक संकटही आहे, कारण प्रत्येक चांगल्या व्यक्तीबरोबर एक सावली येते. स्वामी स्पष्ट करतात की त्या व्यक्तीसोबत एक असुरी शक्तीही तुमच्या जीवनात प्रवेश करेल, कारण नशिबाचं दार उघडताना नकारात्मक शक्तींनाही संधी मिळते. या सगळ्याच्या पाठीमागे आहे एक अत्यंत प्राचीन रक्षण मंत्र, जो फक्त मेष राशीच्या लोकांसाठी आहे. तो मंत्र म्हणजे ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र 108 वेळा घरात पूर्वेस तोंड करून म्हणा. आज सकाळी, दुपारी किंवा रात्री, पण एकदा तरी 108 वेळा उच्चार करा. आणि नंतर गुपचूप आपल्या उशाला एक मातीचा लहानसा दीप ठेवा, त्यात एखादा मिठाचं दाणं घाला आणि त्या दिव्याला स्वामींचं स्थान समजा. जर हे केलं तर जेव्हा ती व्यक्ती भेटेल तेव्हा तुम्ही लगेच ओळखाल. तुमचं हृदय धडधडेल, तुमचा श्वास थांबेल आणि डोळ्यांमध्ये अचानक पाणी येईल. हीच स्वामींची ओळख असते. ही व्यक्ती कधी येणार हे सांगणं कठीण आहे, पण 6 ऑगस्टच्या दिवशी संध्याकाळी 4:44 वाजता एक छोटीशी दुर्घटना, वाद किंवा कडवट बोलणं घडेल, तेव्हा ही व्यक्ती तुम्हाला सावरण्यासाठी जवळ येईल. स्वामी म्हणतात की हाच प्रसंग तुमचं जीवन बदलवणार आहे. पण लक्षात ठेवा, ही व्यक्ती आली म्हणजे सगळं चांगलंच होईल असं नाही, कारण या व्यक्तीच्या माध्यमातून स्वामी तुम्हाला एक मोठा धडा शिकवू इच्छितात. तुमच्या आतल्या भीतीला, असुरक्षिततेला आणि जुन्या जखमांना समोर आणण्याचे हे एक साधन आहे. ती व्यक्ती तुमच्या प्रतिबिंब ठरणार आहे. तिच्या डोळ्यात तुम्हाला स्वतःचं दुःख दिसेल, तिच्या शब्दात तुम्हाला तुमच्या मनाचे गुंतागुंतीचे प्रश्न ऐकायला मिळतील पण जर तुम्ही धैर्याने तिचं स्वागत केलं तर हाच बदल तुमचं संपूर्ण आयुष्य नवीन दिशेला नेईल. स्वामी समर्थ म्हणतात की जेव्हा जीवनात संधी येते ती ओळखता आली पाहिजे, कारण ती पुन्हा कधी येईल हे सांगता येत नाही. आज मेष राशीच्या लोकांसाठी हे खूप मोठं संकेत आहे. जसं आकाशात वीज चमकते तसं तुमच्या नशिबात एक प्रकाश येणार आहे, पण या प्रकाशाला अंधाराच्या कुशीतून वाट काढावी लागेल. आज कोणीतरी तुम्हाला एक सल्ला देईल, तो अगदी साधा वाटेल, पण त्याच सल्ल्यात तुमच्या आयुष्याचं गूढ लपलेलं आहे. स्वामींचं एक वाक्य लक्षात ठेवा, संकट हे देवाचं रूप असतं जे वेश बदलून तुमची परीक्षा घ्यायला येतं. त्यामुळे आज तुम्हाला जे वाईट वाटेल, जे अडचणीचं वाटेल, त्यामागेही एक स्वामींचा प्लॅन आहे, त्यावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला आज अचानक डोकं जड वाटू लागलं किंवा अंगात जरा बेचैनी वाटली तर लक्षात ठेवा, हे आध्यात्मिक कंपनं तुमच्या भोवती फिरत आहेत. घरात एखादा दिवा अचानक विझला, एखादी वस्तू हलली, एखादी घंटा किंवा माळ न वाजवता आवाज आला तर हे संकेत आहेत की ती व्यक्ती जवळ आलीये. अशावेळी ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वामी समर्थाय नमः हा जप मनात चालू ठेवा. आणि जर मनात अचानक कोणाचं तरी नाव उमटलं ज्याच्याशी तुमचं पूर्वी काही बिघडलं होतं, तर त्या व्यक्तीला मनात क्षमा करा, कारण आयुष्य बदलण्यासाठी आधी अंतःकरण शुद्ध लागतं. तुमचं घर, विशेषतः पूर्वेकडचा कोपरा आज अतिशय शक्तिशाली होणार आहे. तिथे जर तुम्ही लाल वस्त्र, एखादी सुपारी किंवा हळदीचं पान ठेवलं तर स्वामींच्या शक्ती तिथं स्थिर होतील. त्या शक्तींमुळे तुमचं मन शांत होईल आणि तुमची निर्णय क्षमता वाढेल. आज संध्याकाळी 6:06 कोणीतरी तुमच्याशी हसून बोलेल, पण त्या हास्यामागे एक लपलेला प्रश्न असेल. जर तुम्ही ते हास्य समजून घेतलं आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यातलं दुःख पाहिलं तर तुमचं हृदय आपोआप त्यांच्याशी जोडलं जाईल. स्वामी सांगतात की हाच तो क्षण असेल जेव्हा दोन आत्मे एकमेकांच्या वेदनातून जोडले जातात. त्या व्यक्तीकडून तुम्हाला एक वस्तू मिळेल. ती वस्तू लहानशी, अनमोल नसलेली, पण खूप अर्थपूर्ण असेल. कदाचित एक छोटी कागदाची घडी, एक पेन, एक पान, एक माळ किंवा एक नाव. ही वस्तू पुढे जाऊन तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय उघडेल. या व्यक्तीच्या सोबत राहणं म्हणजे फक्त नातं ठेवणं नाही, तर स्वतःला पुन्हा नव्याने ओळखणं आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो स्वतःकडे पाहतो तोच जग बदलू शकतो. ही व्यक्ती तुम्हाला तुमच्याकडे पाहायला शिकवणार आहे, स्वतःच्या चुका समजून घेण्यासाठी स्वतःवर प्रेम करायला शिकवणार आहे. कारण मेष राशीच्या लोकांना प्रेमाने जखमा भरायला वेळ लागतो, पण ज्या दिवशी ते भरतात त्या दिवशी ते इतरांचंही दुःख समजून घेण्यास समर्थ होतात. आता ही वेळ आहे ती संधी स्वीकारण्याची. ही व्यक्ती जेव्हा समोर येईल तेव्हा तुमचं मन एक क्षण थांबेल, काळजाचा ठोका चुकेल आणि हृदय एक वेगळी लय पकडेल. हाच स्वामींचा संकेत आहे. आजचा दिवस मेष राशीसाठी अत्यंत निर्णायक आणि भविष्याला कलाटणी देणारा आहे. काल रात्रीपासूनच तुमचं मन अस्वस्थ आहे, काहीतरी घडणार आहे याची जाणीव होत आहे, पण नेमकं काय हे समजत नाहीये. आणि अशा अवस्थेत जेव्हा मन चढउतार अनुभवतं तेव्हा स्वामी समर्थ आपली उपस्थिती दाखवत असतात. फक्त आपण ती जाणून घेतली पाहिजे. आज तुमच्यासमोर एक अशी व्यक्ती येणार आहे जी तुमच्या जीवनाची दिशा बदलून टाकणार आहे. ही व्यक्ती कोण असेल, कोठून येईल, त्याचं उत्तर स्वप्नात, ओळखीत किंवा एखाद्या अचानक आलेल्या संधीच्या रूपात सापडेल.
सकाळी उठल्यावरच स्वामींचे एक स्पष्ट संकेत मिळाला आहे. घरातल्या एखाद्या गोष्टीवर लक्ष गेलं जी अनेक दिवस दुर्लक्षित होती. त्या वस्तूच्या माध्यमातून स्वामींनी सांगायचं ठरवलंय की काहीतरी जुनं विसरलेलं आता नव्याने तुमचं होणार आहे. घराच्या उत्तर दिशेला दिवा लावणं आज अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा घरात एक हलकीशी गार हवा फिरते, जणू काही स्वामी स्वतः येऊन गेले. आज तुमच्या राशीवर त्यांच्या कृपेचा प्रचंड प्रभाव जाणवेल. एखादी महिला व्यक्ती जी नेहमी गप्प राहते पण तुम्हाला खूप काही सांगू इच्छिते, तीच आज तुमच्या मार्गावर येईल. तिच्याकडून एक वाक्य ऐकताना क्षणभर वाटेल की हे सगळं आधी घडलंय, पण नाही, हे आज घडणार आहे आणि तेच तुमचं भविष्य ठरवणार आहे. स्वामींनी तुमच्यासाठी एक गुप्त संधी तयार करून ठेवली आहे, पण ती संधी शांततेच्या वेळीच उलगडते. तुम्ही जर मनाने शांत असाल तरच तुम्ही ती संधी ओळखू शकाल. त्यामुळे आज स्वतःला फार कुठे झगडू देऊ नका. शांत बसा. कोणी बोलू देत, समजून घ्या. एखादी व्यक्ती, शक्यतो एक जुना मित्र किंवा जुन्या काळातील ओळखीचा कुणी अचानक संपर्कात येईल. त्याच्या बोलण्यातून तुम्हाला समजेल की ही व्यक्ती काहीतरी मोठं घेऊन आलीय. ही व्यक्ती तुम्हाला एका अशा ठिकाणी घेऊन जाईल जिथे गेल्यावर तुम्हाला वाटेल की हेच ते जेव्हा स्वामींचा संकेत मिळाला होता. जीवनात कधीकधी अशी माणसे येतात जी फक्त संवादासाठी येत नाहीत, तर नियतीची दिशा बदलवण्यासाठी पाठवलेली असतात. आज तुमच्यासाठी अशी व्यक्ती येणार आहे. तिचं बोलणं, तिची नजर, तिचं थांबणं हे सगळे एक गुड सिग्नल आहे. आज तुम्ही कुठल्याही गोष्टीला योगायोग म्हणून दुर्लक्ष करू नका. जे घडतंय ते सगळं एका मोठ्या हेतूनी घडतंय. स्वामी समर्थ स्वतः तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि हे संकेत त्यांच्या प्रेरणेतून मिळत आहेत. जर तुम्ही त्यांना आज ओळखलं तर तुमचं जीवन खरंच बदलणार आहे.
स्वामी समर्थ म्हणतात, जी व्यक्ती अचानक तुमच्या जीवनात येते ती केवळ एक योगायोग नसतो, तर ती देवाची पाठवलेली योजना असते. आणि आज मेष राशीच्या जीवनात अशीच एक योजना उतरायला निघाली आहे. ही व्यक्ती जी कधी तुमच्या स्वप्नातही आली नसेल, ती तुमचा नशीब घेऊन येतेय. सकाळी उठल्यावर तुमचं मन जरा विचित्र वाटेल, शांतता असेल, पण ती शांतता वादळाआधीची असेल. स्वामींचं नाव घेत जर तुम्ही आज घरातून बाहेर पडलात तर नशिबाची चावी तुमच्या हातात पडणार आहे. ही व्यक्ती तुमच्याशी एका छोट्याशा कामानिमित्त भेटेल, पण तिच्या बोलण्यात, तिच्या डोळ्यात आणि तिच्या ऊर्जेत काहीतरी विशेष असेल. स्वामी स्पष्ट सांगतात, ती व्यक्ती ओळखा, तिचं स्वागत करा, कारण तिच्या हातून तुमच्या आयुष्याचा दरवाजा उघडणार आहे. आज तुमच्या घरात एक वेगळी शांतता आहे, जणू काही संधी उंबरठ्यावर येऊन थांबली आहे. घराच्या कोपऱ्यात एखादी गोष्ट, एक जुनं फोटो फ्रेम, एक जुना कागद किंवा एक विसरलेली वस्तू तुम्हाला आज सापडेल. ही वस्तू, ही आठवण तुम्हाला स्वामींच्या एका पूर्वीच्या इशाऱ्याची आठवण करून देईल आणि ही आठवण तुम्हाला या नवीन व्यक्तीबद्दल जागरूक ठेवेल.
कधीकधी जीवनात एखादी गोष्ट दुसऱ्यांदा दिसते तेव्हा ती अनायसे नसते, ते एक संकेत असतो. आज जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला एखादा शब्द, एखादं वाक्य, एखादी छोटीशी मदत मागितली तर त्यामागे खूप मोठं काही लपलेलं असू शकतं. स्वामींचा स्पष्ट सांगणं आहे की तुमच्या दारात येणारा आजचा पाहुणा भविष्यात तुमचं आयुष्य घडवणारा ठरू शकतो. म्हणून आज प्रत्येकाला नम्रतेने भेटा, प्रत्येक संवादात शुद्धता ठेवा आणि विशेष करून जे अनोळखी आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या राशीवर आत्ताच्या घडीला गुरु आणि मंगळ यांचा परिणाम खूप सकारात्मक आहे. यामुळे तुमच्या संवादशक्तीत आकर्षण निर्माण होईल आणि त्यामुळेच ही व्यक्ती तुम्हाकडे ओढली जाईल. तुम्ही बोललेले काही शब्द तिच्या मनाला भिडतील आणि ती व्यक्ती तुम्हाला एका संधीकडे घेऊन जाईल, जी संधी तुम्हाला आर्थिकदृष्ट्याही उंचीवर नेईल. जर तुम्ही बेरोजगार असाल, व्यवसाय अडचणीत असला किंवा नात्यात काहीतरी तणाव असला तर आजचा दिवस ही व्यक्ती त्या तणावातून तुम्हाला बाहेर काढणार आहे. ही व्यक्ती स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलून टाकणार आहे. एके दिवशी असा प्रसंग येतो की मेष राशीच्या जीवनात एका अशा व्यक्तीचं आगमन होता जी त्यांचं संपूर्ण नशीब बदलून टाकते. 6 ऑगस्ट या दिवशी स्वामी समर्थांचा स्पष्ट संकेत आहे की तुमच्या आयुष्यात येणारी व्यक्ती फक्त एक सहारा नाही, तर एक सखोल आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात आहे. या दिवशी स्वामी तुम्हाला सांगतात, कोणालाही छोटं समजू नका, प्रत्येक भेट ही नियतीचं पाऊल असू शकतं. सकाळपासून मन अशांत वाटू शकतं, काही अनामिक चिंता मनात घर करेल, पण हीच ती वेळ आहे जिथे स्वामी तुम्हाला अंधारातून प्रकाशात नेत आहेत. एकांतात बसून स्वामींचा नामजप करा आणि आपल्या मनातील अस्वस्थतेला त्यांच्याकडे अर्पण करा. एक जुनं स्वप्न पूर्ण होण्याच्या वाटेवर आहे, पण त्यासाठी धैर्य, संयम आणि श्रद्धा लागते. 6 ऑगस्टला तुम्हाला एक जुनी ओळख पुन्हा भेटू शकते, जी तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती किंवा वैयक्तिक आयुष्याला नवीन दिशा देईल. त्या व्यक्तीचा बोलणं आणि वागणं नीट लक्षात ठेवा, कारण स्वामी त्यांच्यामार्फत तुमच्याशी संवाद साधत आहेत. याच दिवशी कोणत्याही महिलेला जर तुम्ही रस्त्यावर फुलं विकताना पाहिलं तर एक हार घेऊन स्वामींच्या फोटोसमोर अर्पण करा. हे अत्यंत गुप्त आणि प्रभावी लक्षण आहे. त्या क्षणी स्वामींचं संरक्षण तुमच्यावर वाढतं. तुम्ही ज्या संकटांपासून घाबरत होता त्या संकटांची तीव्रता अचानक कमी होते. एखादी नवीन संधी तुमच्या उंबरठ्यावर उभी असते, जी फक्त तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे उलगडते. ज्या व्यक्तीकडे तुम्ही फारसे लक्ष दिलं नव्हतं तीच व्यक्ती आज तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरू शकते. जीवनात असा एक क्षण येतो जेव्हा आकाश फाटतं आणि त्या फाटलेल्या आकाशातून स्वामींची कृपा तुमच्यावर बरसते. आजचा दिवस म्हणजे असाच एक क्षण. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्ष वाट बघत होतात त्या गोष्टींचं बीज आज रोवलं जातंय आणि ही बीज पेरणी करताना तुमच्याजवळ फक्त श्रद्धा आणि एक शांत मन हवं. कोणत्याही भांडणात आज सहभागी होऊ नका. ही वेळ आहे स्वतःशी प्रामाणिक राहण्याची.
एखादा फोन कॉल, एखादा अपॉइंटमेंट, एखादा मेल अचानक तुमचं नशीब उघडू शकतं. पण त्यासाठी योग्य वेळेची वाट पहा. स्वामी सांगतात, जेवढं तुम्ही थांबून श्रद्धेने वाट पाहता तेवढंच फळ अधिक गोड लागतं. कोणत्याही जुन्या सामानाला आज स्पर्श करताना त्याच्याशी निगडीत आठवणी जागृत होतील. त्या आठवणींचं एक आध्यात्मिक कारण असतं. काहीतरी शिल्लक आहे जे पूर्ण व्हायचं आहे. 6 ऑगस्ट ही तारीख तुम्हाला नवीन वळणावर घेऊन जाते, जिथे जुनं संपतं आणि नवीन जन्म घेतं. रात्री झोपताना एक लिंबू उशीखाली ठेवा आणि स्वामींचं नाव घेत झोपा. तुम्हाला स्वप्नात जे दिसेल ते पुढील मार्गदर्शन असेल. हीच स्वामींची कृपा आहे, जेव्हा ते आपल्या भक्तांना स्वप्नातून दिशा दाखवतात. आजच्या या 6 ऑगस्ट दिवशी तुम्ही जिथे जाल, जिथे बसाल, ज्या गोष्टी बोलाल त्याला स्वामींचं गुप्त संरक्षण लाभेल. एखादी व्यक्ती जी तुमचं आयुष्य बदलणार आहे ती अगदी जवळ आहे. डोळे उघडे ठेवा, मन शुद्ध ठेवा आणि स्वामींचं स्मरण करत राहा. जर तुम्हाला हे मार्गदर्शन आवडलं असेल, या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या राशीचे दररोजचे भविष्योद्गार, स्वामींच्या प्रेरणादायी कथा आणि अशा अनेक गोष्टी आपण येथे शेअर करत असतो. पुन्हा भेटूच, तोपर्यंत स्वामी समर्थ. धन्यवाद.